थोपवा तुम्ही, नाही फिरणार हे वार. आता किती बी थोपवा तुम्ही, नाही फिरणार हे वार. आमची प्रहार संघटना, बच्चू साहेब सरदार. आता तुम्हीच सांगा आम्हा, आता तुम्हीच सांगा आम्हा, कसे पुरतील 1,500? गॅस सिलेंडर शिवाय नाही काहीच येणार. नका उगाच पुसवतो तुम्ही, नका उगाच तुम्ही पान तोंडाला दोन चार. आमची प्रहार संघटना, बच्चू साहेबाचं सरदार. किती विधवा या बाया अनाथ झाले निराधार. 2-3 महिन्याला सांगा कसं होतो या पगार. असं नका हो करू हो तुम्ही, आता नाहीच माघार. आमची प्रहार संघटना, बच्चू साहेब सरदार. किती सहन करावं आम्ही, तोंड दाबून या मार. किती सहन करावं आम्ही, तोंड दाबून या मार. आता आमची बी लढाई होईल सदाच आरपार. करा जागे हो त्यांना तुम्ही, करा जागे हो त्यांना तुम्ही, जरा झोपलेलं सरकार. आमची प्रहार संघटना, बच्चू साहेब सरदार.